रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवार, म्हणजे व्हिडिओ उद्या येईल, पण सोमवारी मी चौथ्या सोमवारी केली घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा. आणि ही पूजा खूप फलदायक असते आणि श्रावणात सत्यनारायण पूजा करावी. जरी तुम्हाला ब्राह्मणाला नाही ज जरी बोलवलं तरी घरच्या घरी तुम्ही ही पूजा करू शकतात. तशीच मी आज ही पूजा केलेली आहे. तर जेवढं जमेल तेवढं मी सांगेन तुम्हाला. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण ही पूजा करायच्या आधी ती जागा स्वच्छ करायची, त्यानंतर तिथे रांगोळी काढायची छान अशी. कुठलेही मंगल कार्य करत असताना आपण छान अशी रांगोळी काढायची, तिला हळदी कुंकू वाहून छान, आणि त्यानंतर चौरंग ठेवायचा, त्याच्यावरती पिवळं लाल पांढरं असं वस्त्र ठेवायचं. आणि चारी बाजूनी तुम्हाला जर फांद्या केळीच्या पानात नसत्या भेटेल तर आपल्या आंब्याच्या ढाळी लावल्या तरी चालेल. आता माझं शिवपुराण कथा पारायणसुद्धा झाले, मग त्याचासुद्धा मी आज समाप्ती आहे, तर त्याचासुद्धा मी तिथे फ हे पुस्तक ठेवलं आहे. आणि त्यानंतर सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा, पिवळं वस्त्र अंथरून त्याच्यावरती गव्हाची रास, त्याच्यानंतर सत्यनारायणाचा फोटो आणि कळश पूर्ण पाण्याने भरलेला, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, तुळशीपत्र आणि एक रुपयाचं नाणं जे असेल ते व्हायचं. आणि त्याच्यानंतर त्याच्या आंब्याच्या ढाळी ठेवायच्या. आता तुम्हाला इथे मागं दा दिसेलच, पण आता सध्या मी इथे तामानामध्ये तांदूळ ठेवते. तामानमध्ये सुद्धा तांदूळ ठेवायचे एक एक वाटी, आणि ती रास व्यवस्थित सरळ हे करून त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण ठेवायचे. तुमच्याकडे छोटे असो मोठे, आता माझ्याकडे हे मोठे भगवान क कृष्ण आहेत तर ते ठेवलेले आहेत. त्यांनाही छान आंघोळ घालून त्यांचा अभिषेक करून मग पूजा करून गंध लावून त्यांना त्यांना वस्त्र घालायचं नसेल तर एक तरी चालेल. तर त्यांना असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं लगेच. अगदी सोपी पूजा आहे ही आणि फळदायक आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि ही श्रावणात तर नाही तर दर पौर्णिमेला जरी तुम्ही केलीत तरी पण, जेवढी नसेल जमल तर श्रावणात केलीत तर अतिउत्तम. सत्यनारायणाची पूजा ही घरात केलेली चांगली. त्यानंतर हळदी कुंकू फोटोंना व्हायचं सत्यनारायणाच्या फोटोला, आणि त्यानंतर आंब्याच्या डहाळी लावून नंतर मग बाकीचं सुरुवात करूया. आता इथे मी तीन पानं डबल डबल हातरले, म्हणजे दोन दोन किंवा एक एक जरी पान तुम्ही हायलात तरी चालेल. आता इथे सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पा, वरुण देव आणि कुलस्वामी यांची स्थापना करायची. ज्यावेळेस तुम्ही सुपारी ठेवाल तेव्हाच त्यांचं नामस्मरण करून तिथे ठेवायचं आणि मग त्यांना हळदी कुंकू व्हायचं. आणि प्रत्येक वेळी ज्या ज्या देवाला तुम्ही हळदी कुंकू तेव्हा त्याचं नामस्मरण करून त्यांची पूजा करायची. आता इथे गणपती बाप्पा, कुलस्वामी आणि वरुणदेव यांची पूजा करते मी. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षता व्हायची आणि जेवढा जमेल तशी फुलं वाहिली तरी चांगले, नसेल एक फूल वाहिलं किंवा दोन तेही देवाला सारखंच असतं, पण जेवढं असेल तेवढं देव खूप छान दिसतात फुलांनी. तर इथे मला मी गेले होतेच मगाशी बाजारात, तेव्हा फुलं भेटली, ती फुलं घेऊन आले आणि मग आता सर्व देवांना फुलं वाहते, श्रीकृष्ण भगवानांना, फोटोला, सर्वांना. तर फुलं वाहून घ्यायची आणि लगेच तुळशीपत्र हे प्रत्येक देवाला व्हायचं. भगवान श्रीकृष्णांना तर तुळशीपत्र आवडतं हे तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर जे खाली आपण तीन देव मांडले सुपारीच्या ह्याच्याने, त्यांनासुद्धा तुळशीपत्र व्हायचं. आणि पाच फळं नसतील तर तुम्ही पाच फळांपैकी केळी ठेवा किंवा कुठली पाच फळं आणली तरीही चालेल देवाला प्रसाद म्हणून. आणि त्यानंतर शिरा करायचा, जेवढा तुमच्या घरात लोक आहेत तेवढ्यांपुरता. हा प्रसाद बाहेर वाटायचा नसतो, आपण आपल्या घरीच खायचा तो, म्हणजे जेवढी माणसं अवेलेबल आहेत त्यांनाच, घरच्याच लोकांना द्यायचं, कारण ही आपण घरच्या घरी पूजा करतोय. आणि त्यानंतर मग आता प्रसादसुद्धा माझा तयार झालेला आहे. आणि मग मी माझा अध्याय राहिला होता, मी थोडा ठेवला होता, कारण की म्हटलं पूजेच्या बरोबर थोडंसं वाचन पण होईल. आणि सत्यनारायणाची कथा हे जे पुस्तक भेटतं तीसुद्धा मी वाचन केलं आणि छान अशी पूजा केली. सर्वांना मनापासून प्रार्थना करायची आणि वाचन झाल्यानंतर मग छान अशी आरती झाली माझी. आणि अध्याय पण सत्यनारायणाचे वाचले, शिव पुराणची कथा आहे तीसुद्धा माझा अध्याय राहिला होता तेही पूर्ण केलं. आणि त्यानंतर आरती केली आणि छान असा बाप्पांना नैवेद्य दाखवला शिराचा. तर कशी वाटली पूजा? अगदी सोपी आहे पण नक्की करा. पण आता श्रावण संपत आलाय, जर नसेल केली असेल तर पुढच्या वर्षी नक्की करा. आणि करायचीच असेल तर पौर्णिमापासून सुरुवात केली तरीही चालेल, कारण की ही पूजा खूप लाभदायक आहे. मी सारखं सारखं तेच सांगते, कारण की ज्या गोष्टीसाठी तुम्ही म्हणजे इच्छा असेल तसं म्हटलं तरी चालेल, पण कराल ना तर तेवढा फळ पण चांगलं भेटतं. आणि ही पूजा मी सत्यनारायणाची गेल्या वर्षापासून करते आणि तुम्ही पण करा आणि खरंच खूप छान लाभ भेटेल तुम्हालासुद्धा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.